आणि राजुरी गावामध्ये तसं जर सगळीकडून राजुरी बेल्हा जिल्हा परिषद गटाचं सगळंच वातावरण बघितलं तर निश्चितपणे स्नेहलताई शेळके अर्थात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी घड्याळ याची सगळीकडे हवा दिसते.
आता ह्या राजुरी किंवा बाकीच्या गावांमध्ये ज्या रॅली वगैरे विरोधक काढतायत त्यांना चांगला प्रतिसाद मिळतोय, कशावरून?
नाही नाही, रॅली आता आम्ही सुद्धा फॉर्म भरताना जवळपास 350 गाड्यांची रॅली आम्ही काढलेली आहे. शक्ती प्रदर्शन म्हणलं तर आम्ही 2 महिन्यापूर्वी एक महिलांसाठी मेळावा घेतला. त्या मेळाव्यामध्ये जवळपास 12,500 महिला आमच्या त्या मेळाव्याला उपस्थित होत्या. मग रॅली समोरचं काढतो, आमच्यासुद्धा रॅली होते, कचेरीचं उद्घाटन होतं, पण आपल्या सर्वांना ज्ञात आहे आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आपल्या पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय अजितदादा पवार हे आपल्या सर्वांना अपघाती निधन झाल्यामुळे ते सोडून गेले आणि त्यामुळे आमचं असणारं सर्व नियोजित मग कचेरी उद्घाटन असेल, रोड शो असेल, रॅली असेल, सर्व कार्यक्रम आम्ही कॅन्सल केले आणि कुठल्याही प्रकारे शक्ती प्रदर्शन न करता लोकांच्या मतदाराच्या दारोदारी जाऊन आम्ही आमच्या पद्धतीने शांततेत प्रचार चालू आहे.
लोकांचा प्रतिसाद मिळतोय
निश्चितपणे चांगला मिळतोय, कारण स्नेहलताईने मागच्या पंचवार्षिकमध्ये जी कामं केली ती पोचपावती म्हणून लोक त्यांना भरभरून प्रतिसाद देतात आणि निश्चितपणे ह्याही वेळेस ते स्नेहलताईंच्या पाठीमागे उभे राहतील.
जनशक्ती विरुद्ध धनशक्ती असं जे नॅरेटिव्ह सेट केलं जाते, काय सांग?
नाही, अजिबात याच्यामध्ये काय तथ्य नाही आहे. याच्यामध्ये धनशक्ती विरुद्ध जनशक्ती जे म्हणतायत तर समोरचा उमेदवार किती पद्धतीने धनशक्तीचा वापर करतोय हे गेली एक वर्ष लोकांनी पाहिले. याचा धनशक्तीचा वापर पाहिला, याची जर बाकीची इन्कम सोर्स पाहिले, हा काय गरीब कार्यकर्ता नाही आहे. हा फक्त आता काय झालं, हा इव्हेंटचा माणूस आहे. याला इव्हेंटवाल्याने सांगितलं आहे समाजात कसं जायचं, कसं आपलं हे करायचं, तसं तो करतोय. ज्याच्या रॅलीला 2-2 कोटी रुपयाच्या गाड्या, हा ज्याचा जो 50-50 लाखाच्या गाडीमध्ये प्रचार करतोय, जो माणूस 50-50 हजार रुपये खर्च करतोय लोकांना, जो माणूस गोव्यासारख्या ठिकाणी फिरायला जायला एका वाडीतल्या 15 पोरांना 60-60 हजार रुपये देतोय, तो कसं काय तुम्हाला गरीब म्हणता येईल? हे काय बिनबुडाचे ते सगळे म्हणजे एक निवडणुकीचे जे एक हे म्हणतो आपण त्याला, हा ते वापरतात ते.
स्ट्रॅटेजी,
आणि याच्यातून कुठंतरी मग सहानुभूती मिळवायची, हे सगळं चालू आहे. याच्यामध्ये बाकी काही नाही.
ते आता तुमचे तर पहिले ते मित्र होते.
नाही, ते माझे मित्र होते, पण एक म्हणजे मी एक सांगतो का असा मित्र कोणाला कोणच्या आयुष्यात कधी भेटू नये, हे मी सगळ्यांना सांगत असतो. कारण मित्राच्या नावाखाली गोड बोलायचं, प्रचंड गोड बोलायचे, आपले कामं साधून घ्यायची आणि आपलं काम झाल्यानंतर हळूच त्या मित्राला बायपास द्यायचा आहे, हे त्यांचं पूर्वीपासूनचं धोरण. आणि पैसा हाच त्यांचा देव, बाकी काही नाही.
कसं तुम्ही इतकं बोलताय, म्हणजे थोडंसं भावनिक झालात, काय झालं होतं?
नाही नाही, काय झाले संदीप साहेब, पूर्वीपासून हा आमच्याबरोबर होता, पण याची स्वभाव आहे हा कन्व्हिन्स करायला एकदम माहीर आहे. हा जर एखादा कन्व्हिन्स करायला लागला तर इतका गोड बोलतो हा उमेदवार का पुढच्याला वाटतं की याच्यासारखा माणूसच नाही. याने सुरुवातीला आमच्यापासून तसंच केलं. याला काही बिझनेस धंदे उभे करायचे होते त्या ठिकाणी, त्यावेळेस आमदार अतुल शेठ आमदार होते, मग काही कामं साध्य करायची होती, काही ठिकाणी धंद्याला NOCs पाहिजे होत्या, काही ठिकाणी अतुल शेठच्या पाठबळाची गरज होती. आणि मी अतुल शेठबरोबर असल्याने माझ्या नावाखाली मला बरोबर घेऊन अतुल शेठबरोबर एकत्र करून आम्ही त्याला भरपूर मदत केली. त्याचं काम साध्य झालं. नंतर
म्हणजे मदत म्हणजे काय केली मदत?
नाही त्याला व्यावसायिक त्याचे जे आता व्यवसाय चालू आहेत त्या व्यवसायाला जी काही मदत लागेल, हा तेच डबरखान किंवा ठेकेदार याला जे जे राजकीय पाठबळ लागेल, ज्या ज्या ठिकाणी शासकीय ऑफिसमध्ये अडचणी येतील त्या सगळ्या अडचणी सगळी ताकद द्यायचं काम हे मी अतुल शेठच्या माध्यमातून अतुल शेटने आम्ही सगळ्यांनी केलं.
म्हणजे डबरखान किंवा ठेकेदारी?
त्यावेळेस मला सन्मान्य अतुल शेठ म्हणत होते का मला याच्यामध्ये काहीतरी चुकीचं वाटतंय, आपण चुकीच्या माणसाला मदत तर करत नाही ना तू. तर म्हटलं नाही साहेब, आपल्या पक्षाचा कार्यकर्ता आहे, कार्यकर्ते मोठे झाले पाहिजेत आणि हा जर कार्यकर्ता मोठा झाला तर उद्या पक्षाला ताकद मिळेल, पक्ष मोठा होईल. त्या दृष्टीने हे पहिले राष्ट्रवादीमध्ये होते.
ह्या आधी राष्ट्रवादीमध्ये होते.
हे राष्ट्रवादीची प्रचारामध्ये भाषणं करायचे, निवेदन करायचे, ह्या माझ्याबरोबर फिरायचे, हे सगळे राष्ट्रवादीमध्ये होते. यांचा हा खूप मोठा प्रवास आहे. 10 महिन्यामध्ये तालुक्यातले सगळे नेते फिरून झाले त्यांचे. सुरुवातीला अतुल शेठ एक वर्ष उंचखडक यात्रा होते, पूर्ण उंचखडक यात्रेला अतुल शेठचे बॅनर लावले. अतुल शेठचे बॅनर लावले, त्यांचा धंदा पाणी सेट झाला. अतुल शेठ सोडले, खासदार अमोल कोल्हे साहेबांकडे गेले. त्या दरम्यान एक 5 कोटी रुपयाचं राजूरमध्ये काम मंजूर झालं होतं, उंचखडक राजुरी बोरी रोड. त्यांना ते काम करायची अपेक्षा होती. त्यावेळेस पक्ष दोन्ही भाग डिवाईड झाले आणि डिवाईड झाल्यानंतर ते खासदार साहेबांचं काम होतं, ते त्यांना अटॅचमेंट दिली त्यांनी. पण खासदार साहेब एवढं काय ग्राउंड लेवलला काय त्यांनी लक्ष दिलं नाही, त्यांच्याकडून त्यांना काय साध्य झालं नाही. मग खासदार साहेब सोडले. मग आता आढळराव पाटील राष्ट्रवादीमध्ये आले, आढळराव पाटील खासदारकीला उभे राहिले. यांनी त्या वर्षी पूर्ण आढळराव पाटलांचे बॅनर लावले. आढळराव पाटील एक आढळराव पाटील, त्यांचे सगळे काही बॅनर इथून तिथून आढळराव पाटील. खासदार साहेबांना आढळराव पाटलांच्या ठिकाणी अपयश आलं, आढळराव पाटील पडले. मग आढळराव पाटलांकडून त्याने काही काही कामं मिळवली. मग आता परत आपलं दुकान चालवायचं, आता आढळराव पाटील पडले, मग आता काय करायचं? मग ते सन्मान या तालुक्याच्या रणरागिणी बुचकेताई यांच्याकडे संपर्क केला. मी स्वतः पाहिले ते बुचकेतांच्या गाड्यांमध्ये सगळीकडे कार्यक्रमाला फिरायचे, त्यांना ऑफिसमध्ये घेऊन गेले, त्यांचा सत्कार केला, बुचकेताईबरोबर फिरायला लागले. मी म्हटलं तर हा कार्यकर्ता BJPमध्ये गेला. पण नंतर बुचकेताईंकडून काहीतरी कामं घेतली, तिथे पण त्यांना असं दिसलं का बुचकेताईंकडून त्यांना मोठ्या प्रमाणात काय त्यांना जसं पाहिजे तसं काय मिळणार नाही. मग विकास कामं, टेंडर्स, बाकी काही नाही.
म्हणजे काय? टेंडर.
टेंडर्स एक टेंडर्स, पैसा एक पैसा, एवढंच त्यांचं विजन. आणि मग बुचकेताईंना त्याने सोडलं, बुचकेताई सोडले. त्यानंतर माझे आळ्याचे काही मित्र आहेत, त्या दरम्यान अतुल शेटने तालुक्यामध्ये मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेमधून मोठमोठे 5-5 कोटी रुपयाची कामं आणली होती. आता काय केलं, मग परत माझ्या मित्राला कॉन्टॅक्ट केलं का बाबा आता मला अतुल शेटबरोबर परत काम करायचं आहे. ते आमचे मित्र म्हटले बघ आता बेनके फॅमिलीला तू फसवलेले आहे, त्या कुटुंबाचं असं आहे, त्याला ज्या माणसाने दगा दिला त्या माणसावरती ते परत विश्वास ठेवत नाहीत. मग आता राजकीय दारं बंद झाली आपली सगळी, मग शेवटचा पर्याय शरददादा.
तुमच्याशी नाही कॉन्टॅक्ट केला का मग?
नाही, मी त्याला सुरुवातीलाच त्यांना सांगितलं होतं का बाबा मला असा मित्र आयुष्यात भेटला नाही पाहिजे आणि मी परत कधी असा जे दगा दिला त्या माणसावर कॉन्टॅक्ट ठेवत नाही. कारण माझी काय पत्रकार साहेब लय मोठी अपेक्षा नाही का मला लय करोडपती व्हायचं आहे, मला लय मोठं कुठे एखादं राजकीय पद पाहिजे. मी सामान्य कार्यकर्ता आहे, मी पक्षाला बांधील कार्यकर्ता आहे, मला पक्षाचं काम करायचं आहे. बेनके कुटुंब, घड्याळ, अजितदादा, शरद पवार यांच्यावरती माझं नितांत प्रेम आणि मी पक्ष हे घड्याळ पक्ष बघून मी काम करतो. त्यामुळे मी काय नंतर या भानगडीत उलटपालटीच्यात पडलोच नाही.
नाही, तुम्ही रुसले का? म्हणजे अतुल बेनकेंकडून कामं साध्य केली आणि नंतर दुसऱ्या पक्षात गेले म्हणून रुसले का वेगळं काय होतं तुमचं?
नाही नाही, अजिबात नाही. रुसलो याचं कारण असं आहे का ज्या माणसाला आपण एवढी मदत केली, हे गाव जाणते, माझे मित्रमंडळी जाणते, बाकीचा परिसर जाणते, ज्या मित्राला आपण एखाद्या माणसाला एवढी चांगली मदत करतो त्या माणसाने त्याच्यानंतर आमच्या लक्षात आलं का बाबा हा माणूस हा संधी साधू माणूस आहे, हा सगळ्या गोष्टी संधी साधत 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 एका वर्षात एवढे नेते बदलले त्याने, हा कोणाचाच माणूस नाही. आतासुद्धा सन्माननीय शरददादांना माझी एक विनंती, ते मोठे नेते आहेत, ते तालुक्याचे आमदार आहेत, हा माणूस कोणाचाच नाही. जोपर्यंत दादाकडून लाभ तोपर्यंत हा तिथं, ज्या दिवशी दिसेल का दादाकडून लाभ मिळणार नाही, दादाकडून काही भेटणार नाही, हा माणूस पर्याय शोधणार. कारण तुम्हाला एक सांगतो साहेब, कोणाच्या व्यवसायावरती आपल्याला जायचं नाही, पण मग तुम्हाला जर व्यवसाय करा, तुम्ही व्यवसाय काही व्यवसायच करायचा, पण तुमचं काय चाललंय, व्यवसाय पण तुम्हालाच करायचा, राजकारण पण तुम्हालाच करायचं, टेंडर्स पण तुम्हाला मिळवायचे, त्यातून काय गोष्टी करायच्या ते तुम्हालाच करायच्या, सगळं काय पाहिजे ते मलाच पाहिजे. ह्या ज्या आता गोष्टी चालू आहेत ह्या कुठंतरी घातक आहेत.
ते तर माझा मी खूप प्रामाणिकपणे करतोय.
नाही नाही, हा प्रामाणिकपणा कसा आहे पत्रकार साहेब, हे जर काढायला गेला प्रामाणिकपणा तर तो लई लांबपर्यंत जाईल, पण त्या भानगडीत आपल्याला काय पडायचं नाही. कारण आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आहेत, आम्ही विकास कामांवरती भर देतो आणि आम्हाला तेच विजन घेऊन पुढं जायचं आहे. पण लय कोणी जर स्वतःला लय म्हणजे साळसूद समजत असेल तर तो काय प्रकार नाही, ते सगळ्यांना माहिती आहे. आता तुम्हाला जी लोकं विरोधात बोलताना दिसतात ते लोकं सगळे माझे मित्र आहेत. ते पर्सनली मला म्हणायचे का तू या माणसाला मदत करू नको, हा चुकीचा माणूस आहे. पण आता काय झाले, तो व्यक्ती चांगला आहे असं समोरच्यांचे मत नाही, आमच्या विरोधाची गेलेले त्यांचे. पण कसं होतं, यांना विरोध, शेळकेंना विरोध, किंवा आता हे इकडे आले तर आम्ही तिकडं, म्हणून ते तिकडे गेलेले का तो मित्र चांगला आहे असं ते असं म्हणून तिकडे गेलेलं अजिबात नाही ते. आणि हे सगळं पाहताना पर्याय म्हणून ते तिकडे गेलेत.
पर्याय म्हणून
आता समजा असं पकडा तुम्ही का यांनी शेळके सरांना असं पकडा का उद्या राजकीय तर जुळली नसती, हे जर तुतारी गुण लढले असते तर हे माणसं घड्याळाबरोबर राहिले असते. हे काय विकास कामांसाठी तिकडे गेलेत, गावचा विकास करायचा आहे, कुठंतरी वैचारिक विकासामध्ये कुठं मतभेद झाले, ये कुठं काय झालं म्हणून तिकडे गेलेलं नाहीत.
गटबाजी.
पण कुठंतरी मला गावात काहीतरी पाहिजे, कुठंतरी काहीतरी पाहिजे, ह्या सगळ्या ह्याच्यातून हे लोक तिकडे गेलेले आहेत. समोरच्या उमेदवाराच्या प्रेमापोटी कुणी गेलेलं नाही.
काय हे म्हणतात गटबाजीमुळं, काय गटबाजी आहे हे सगळं? मला असं कळलं का सगळे शेळके फॅमिलीलाच पाहिजे आणि त्यामुळं आता शेळके फॅमिलीच नको आहे असं काही लोक म्हणतात.
नाही नाही, हे विरोधकांचं म्हणणं काम आहे. आता आम्ही सर्वसामान्य कुटुंबातील, शेतकरी कुटुंबातील आहेत. आमचा व्यवसाय शेती आहे, मुख्य व्यवसाय दूध व्यवसाय आहे. आमच्यासारख्या कुटुंबाला या शेळके परिवाराने राजुरी गावचं जे 10-12 हजार लोकसंख्येचं गाव आहे, त्या गावावर माझ्या मिसेस आहे जी प्रिया हाडोळे, हिला सरपंच पद म्हणून काम करता आलं. याचं खरं जर श्रेय कोणाचं असेल तर या शेळके परिवाराचं आहे. मीच नव्हे तर इतर अनेकशा गोरगरीब कार्यकर्त्यांना त्यांनी न्याय देण्याचं काम केलेलं आहे. संदीप भाऊ, तुम्हाला एक मी माझं उदाहरण सांगेल. मी मागच्या ग्रामपंचायतच्या पंचवार्षिकला निवडणूक लढलो. मी शेळकेंच्या पॅनलच्या विरोधात होतो. मी 2 मतांनी पडलो, माझी मिसेस 2 मतांनी पडली. परंतु त्यांनी लगेच दुसऱ्या दिवशी मला बोलून घेतलं. मी थोडं अपसेट झालो, राजकारणातून बाहेर पडावं की काय, एक्झिट घ्यावं की असं वाटलं. परंतु त्यांनी आधार दिला, काम करणारा आहे तू, समाजात चांगली कामं कर. आणि मी त्यांच्या सहवासात गेलो. संदीप भाऊ, चालू निवडणुकीमध्ये मी 400-450 मतांनी माझ्या पत्नीचा विजय झाला. याचं कारण असं आहे, या परिवाराचं जे गावामध्ये धोरणं आहेत, भ्रष्टाचारमुक्त कारभार, निर्व्यसनी लोकांचं मार्गदर्शन, यांच्याबरोबर एकही तुम्हाला व्यसनी मुलगा सापडणार नाही. असं एक चांगलं कुटुंब आहे. श्री स्वामींवर भक्ती असणारा हा परिवार आहे. आता विरोधक म्हणतात का बा सगळी पदं यांना, यांनी सांगावं, ज्ञानदीप संस्थेमध्ये माऊली शेठ चेअरमन होऊ शकत नव्हते का? होऊ शकत होते. परंतु त्यांनी सर्व भावकींना न्याय द्यायच्या भूमिकेतून गोरक्षेठ आढवळे, जे आढवळे भावकीचे आहेत, त्यांना तिथं चेअरमन केलं. व्हाईस चेअरमन म्हणून गोंधळे भावकीचे सुरेश शेठ आवटी आहेत, ते व्हाईस चेअरमन आहेत. ते आदरणीय दीपक शेठ आवटी साहेबांच्या भावकीतील आहेत. असं नाही, प्रत्येक भावकीला न्याय देण्याचं काम या परिवारातून होतंय. आदरणीय आमचे सोसायटी आहे जिची 100 वर्षाची परंपरा आहे. आदरणीय सुदामदादा आवटी यांचं दुर्दैवी निधन झालं. त्यावेळेस वल्लभ शेळके सर चेअरमन होऊ शकत होते, मेजॉरिटी होती, परंतु त्यांनी केलं नाही. त्याच भावकीला स्थान मिळावं म्हणून 84 वर्षाचे कारभारी मारुती आवटी एका माणसाला त्या ठिकाणी चेअरमन पद केलं. दादा म्हणले माझं वय वर्ष 84, मी कुठं पळणार आहे. दादांना हे सर्व शेळके सर असतील त्यांच्या सर्व सहकार्याने आधार दिला आणि दादा तुम्ही फक्त हे पद घ्या, भावकीचा हा मान आहे आणि सुदाम शेठची जागा तुमच्या रूपाने आपल्याला पुढं चालवायची आहे. सुदाम शेठ त्या ठिकाणी 84 वर्षाचा माणूस त्यांनी चेअरमन केलेला आहे. गणेश दूध संस्थेमध्ये आता आमच्या राजुरी गावामध्ये एक इतिहास घडला. दोन समोरासमोर पॅनल पडले, 8-8 सीटे निवडून आली आणि त्यावेळेस चेअरमन कोणाचा, व्हाईस चेअरमन कोणाचा, प्रत्येक गटाने ताकद लावली परंतु कोणाची मेजॉरिटी जुळत नव्हती. अशा वेळेस आम्ही दोन मंडळी जे शेळके सरांच्या विचाराचं होतो, सरांनी एकत्र सगळ्यांना बोलवलं ही गाव बैठक आहे. आपल्या आई पांढरीचा नियम आहे की आपले गावातले वाद गावात व्हावं, गटतट राहू नये. ही दूध संस्था ही गवळ्यांशी निगडीत आहे. हिचं अर्थकारण सगळं गाव हिच्यावर अवलंबून आहे. सरांनी एकत्र केलं आणि हे 5 वर्षामध्ये चेअरमन एका गटाचा तर व्हाईस चेअरमन दुसऱ्या गटाचा, दुसरा चेअरमन दुसऱ्या गटाचा तर व्हाईस चेअरमन दुसऱ्या गटाचा, अशा प्रकारचं नियोजन करून ते एक गाव एक संघ, ती गणेश दूध संस्था एक संघ ठेवण्याचं काम केलं. मग असे काय दुसरी पतसंस्था आहे, प्रत्येक संस्थेमध्ये त्यांनी न्याय देण्याचं काम दुसऱ्यांसाठी काम केलं. असं नाही का ही पद्धत त्यांनी एकही महत्त्वाच्या पदावर ते नाही. आता माझी मिसेस सरपंच झाली, संदीप भाऊ तुम्ही सांगा, कोणती एक महिला आहे ती सुशिक्षित होती, परंतु कामाचा अनुभव नसताना मोठं गाव आहे, वेगवेगळ्या जातीपंथाचे लोक आहेत, सगळ्यांनी
तुम्ही त्यांचे हे आहेत, काय म्हणतात त्याला, म्हणजे तुम्ही त्यांना सपोर्ट करता म्हणून पद दिलं असेल,
नाही. त्याच्या आधी मी कोणत्याही निवडणुकीला मी शिवसेनेचा कार्यकर्ता होतो.
यांना विरोध करायचे तुम्ही.
निश्चितपणे मागच्या निवडणुकीला आम्ही त्यांच्यावर नव्हतो, परंतु यांची सवय आहे विरोधकांना बरोबर घ्यायचं, प्रवाहात घ्यायचं आणि जो समाजात खरोखर काम करतो आहे. आता उदाहरणार्थ आमचे एक त्यांच्या 5 नंबर वार्डामध्ये अनिल शेठ रायकर यांच्या मिसेस आहे राजश्री रायकर, या मागच्या पंचवार्षिकला त्यांच्या विरोधात होत्या, परंतु त्यांनी त्यावेळेस जे पराभव झाला तर ह्यावेळेस बिनविरोध त्यांना घेतलं. म्हणजे यांनी न्याय देण्याची भूमिकाच नेहमी यांची गावात असते.
मला सांगा का सातत्याने सांगितलं जात आहे का, म्हणजे ज्या आहेत आत्ताच्या, म्हणजे यापूर्वीची काही लोक पाणी पुरवण्यात कमी पडले, परंतु पंकज कणसेंनी गावोगावी पठार भागामध्ये पाणी पुरवलं आणि आता तेच लोकांच्या समोर आणलं जाते, काय सांगा?
हे बघा पत्रकार साहेब, तो जो माणूस आहे हा फायद्याशिवाय कुठली गोष्ट करत नाही. त्याच्या डोक्यात काहीतरी प्लॅनिंग असतं, ते प्लॅनिंगनुसारच तो चालतो, हे सगळ्यांना माहीत आहे. त्याचं प्लॅन होतं का आपल्याला भविष्यामध्ये काहीतरी लढायचं आहे, मग त्या दृष्टीने त्याने त्या लोकांना तिथं पाणी वाटपाचं प्लॅनिंग केलं. पण ते करताना किती पाणी वाटलं, किती लोकांना वाटलं, ठीक आहे तुम्ही ते करा, पण तुम्ही त्यावेळेस एक बाईट दिली होती, ते आता त्यांनी ते डिलीट केलेली. त्यात ते म्हटले होते का आम्ही याचा कुठे राजकीय वापर करणार नाही, माझा असा असा वाढदिवस आहे आणि मला ते काम करायचं आहे, मी ते करतो आहे. पण नंतर त्यांनी ती बाईट पण डिलीट केली आणि आता बाईट होती अशी.
म्हणजे चॅनलवर बाईट होती अशी.
पण आता एक सांगा, तुम्ही एखाद्या गरजवंताला तुम्ही जेवायला दिलं, त्यांना खाऊ घातलं, त्याची नड भागवली आणि नंतर तुम्ही त्याला म्हणायचं तुला त्यावेळेस आम्ही खाऊ घातलं, तुला पाणी दिलं, आता तू माझ्या मागं पळ. म्हणजे तू त्यावेळेस ते समाजहित म्हणून करत होता का मनामध्ये काहीतरी हेतू धरून करत होता का प्लॅनिंग करत होता, हे सगळं आता जनतेला कळायला लागलेलं आहे. बरं, हे करत असताना त्यावेळेस त्या ठिकाणी आपले जे आयर आहेत, काय त्यांचं नाव आपलं राजू शेठ आयर, त्या लोकांनी सुद्धा पाणी वाटप केला. मग त्या लोकांनी कधी याचा राजकीय वापर केला नाही. किंवा त्या ठिकाणी आता विकास कामाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात जलसंधारणाची कामं, बंधारे का ज्या ठिकाणी आयुष्यभर तुम्हाला पाणी पुरवलं अशी कामं त्या ठिकाणी स्नेहलताच्या माध्यमातून झाली, अतुलच्या माध्यमातून झाली. पण ह्या लोकांनी त्याचा कुठं राजकीय वापर करून त्या लोकांना आता प्रेशराईज करायचं काम कधी केलं नाही. आणि हे सगळं आता कसं आहे, लाभ म्हणजे पुढं काहीतरी मला करायचं आहे म्हणून आता पेरायचं हे चालू आहे, बाकी काय नाही.
तुम्ही मगाशी बोलताना असं सांगितलं का तुम्ही विविध परवाने वगैरे किंवा कामं त्यांना उभं करण्यामध्ये मदत केली, परंतु समोरून असं सांगितलं जात आहे का त्यांच्या व्यवसायाबाबत राजकारण चालू आहे, म्हणजे शेळके किंवा काही लोक त्याच्यामध्ये इंटरफेअर करून ते व्यवसाय गदा आणू पाहत आहे. काय सांगा?
नाही, कसं आहे पत्रकार साहेब, हे करताना आम्ही सगळ्यांनी, मी त्याला मदत केली किंवा आमच्या शेटने केली व बाकी सगळ्यांनी केली. तुम्ही तालुक्यातल्या कुठल्याही नेत्याला फोन करून विचारा, सगळे सांगतील आमच्यावर आला होता, आमच्यावर यांनी महिनाभर काम केलं, कोण मला माझ्यावर यांनी 2 महिने काम केलं, सगळ्यांकडे फिरून झाले त्याचं. आणि हे फिरत फिरत त्याचा प्रवास हा त्याला आता कारणीभूत स्वतःला ठरला आहे. आणि कसं असतंय, जो आमचा याच्यामध्ये काही सहभाग नाही, आज जे त्याला जे झालंय किंवा जो कोणी त्याच्याबरोबर हे करत असेल हा त्याचा स्वतःचा स्वभाव आणि त्याच्या बोलण्यामुळे त्याला हे सगळं भोगावं लागतंय. आम्हाला जर हे करायचंच असतं तर मला त्याच्या सगळ्या गोष्टी माहीत आहेत, मीच त्या करायला त्यासमोर उभा होतो. मला जर करायचं असतं तर या सगळ्या गोष्टी मी 10 दिवसात 1 दिवसात करू शकत होतो, मला काही ते अवघड नाही. पण या भानगडीत मला पडायचंच नाही, कारण ज्याला माणसाला आपण उभं करायला मदत केली त्याला परत काय करायची माझी हे नाही. पण त्या माणसाचा स्वार्थी लोभी स्वभाव आणि सगळं मलाच पाहिजे आणि त्याचा जो हा जो स्पीड चालू आहे आता हा सगळा हा त्याला स्वतःला कारणीभूत आहे. आता जे कोणी करतंय त्याला त्यांचा त्यांचा काय वाद झाला, तुम्ही त्या माणसाला स्वतःला भेटून विचारा, तो माणूस तुम्हाला सांगेल तो कुठं असतो किंवा काय असतं. ते त्यावेळेस सुरुवातीला एकत्र होते. ज्या माणसाने हे सगळं आता त्याच्या मागं करतोय त्या माणसाचं आणि त्यांचं एकत्रित सुरुवातीला जमायचं, ते दोघं एकत्र असायचे, फॉरेस्टची कामं केली त्यांनी, काय बिलं अडकली का तो माणूस त्याला मदत करायचा, पैसे काढून द्यायचे, त्यांचं सगळं एकत्र चाललं होतं. मग मला यातून खूप काय असं आहे का बाबा मग तुमचं का भांडलं झालं, तुमचं दोघांचा काय वाद झाला, मग त्यातून तो माणूस तुमच्या विरोधात का गेला, ते त्यांनी शोधलं पाहिजे ना. पण आता काय झालंय, मग आता कुठंतरी सहानुभूती मिळवायची, आता रडायचं कुठंतरी, मग मला हे झालं मला ते झालं म्हणायचं. मग तुम्ही हे का सांगते नाही जाहीर का बा मला राजकीय जीवनामध्ये उभं करताना, मला व्यावसायिक जीवनात उभं करताना अतुल बेनकेने मला मदत केली, मी मदत केली, या ठिकाणी हे का तुम्ही जाहीर सांगत नाहीत? म्हणजे चांगलं झालं ते सांगायचं नाही, वाईट झालं ते आमच्यामुळे झालंच नाही, पण सांगायचं आमच्यामुळे झालं आणि याचा कुठं राजकीय लाभ घ्यायचा, ह्या सगळ्या गोष्टी अशा चालू आहेत आणि या गोष्टींमध्ये आम्हाला पडायचंच नाही.
गरिबाचा माणूस श्रीमंत होतोय, काही प्रस्ताव येताना देखवत नाही.
हे बघा, गरिबाचा माणूस श्रीमंत होतोय का गरिबाला लुटून श्रीमंत होतोय हे त्याचे त्याला माहिती आहे. आता प्रस्थापित कोण आहे याच्यामध्ये, समजा आता शेळके परिवार असेल, त्या कुटुंबाने गेली 15-20 वर्ष आवरात कष्ट करून हे कुटुंब साधं खाली हुंडीकरी करायचं, साधे लोक सर काय काळ शिक्षक म्हणून पेशा करायचे. या लोकांनी त्यांच्या कष्टावरती, त्यांच्या पूर्ण बुद्धिबळावरती त्यांनी त्यांचं ते साम्राज्य उभं केले. ते साम्राज्य उघड उघड दिसते ना. ते काय असं काय 2 नंबरचं साम्राज्य आहे का? का गौण खनिजचा निधी आणला आणि 4-5 कोटी रुपये आणले, 10 लाखाचं काम 2 लाखात केलं आणि लोकांना तो निधी दाखवला, तिच्यावर निधी टाकला आणि मग त्याच्यामध्ये 5 लाख रुपये नफा कमावला आणि त्यातून साम्राज्य उभं केलं. असं काय आहे का? काही नाही ना असं काही. मग उगाच काहीतरी आता आहे ना, सगळं काय झाले त्यांना कळून चुकलंय का आपला काय आता निभाव लागणार नाही. मग आता लोकांचं बुद्धिभेद करायचा, मनभेद करायचे आणि मग यांच्या विरोधात कोण कोण आहे त्यांना जाऊन भेटायचं आणि मग त्यांना खतपाणी घालायचं का त्यांनी असं केलं त्यांनी, मग त्यांना पेटवून द्यायचं आणि मग सगळे चर्चा घडून आणायच्या. ही सगळ्या गोष्टी आता चालू आहेत. याच्यामध्ये कुठेही कोणाच्या विरोधात कोणाला मोठं व्हायचं आहे, कोणाला गरीब व्हायचं आहे, काही संबंध नाही. कारण तो माणूस हा पूर्ण इव्हेंटचा माणूस आहे, बाकी काय नाही.
परंतु युवकांचा सहभाग तर खूप आहे त्यांच्यासोबत.
आता तुम्ही अजून एक माहिती घ्या, ज्याला त्याचा इतिहास माहिती आहे तो एकही मित्र त्याच्याबरोबर नाही. आता हे जे
जुने मित्रांपैकी किती मित्र सोबत आहेत?
कोणीच नाही त्याच्याबरोबर. जुन्या मित्रांपैकी तुम्ही आता शोधून सांगा का जुन्या मित्रांपैकी कोण त्यांच्याबरोबर आहे? कोणी नाही. पण आता काय झाले, हे जरून तरुण जे मित्र आहेत, आता जनरेशन गॅप आहे सर, कारण 8 वर्षानंतर निवडणुका लागत आहेत. त्याच्यामुळे ही जी पोरं आता 12-13 वर्षाची होती, आता ते 18-20 वर्षाची झालीत. त्या लोकांना त्याचा काही इतिहास माहिती नाही. त्यांना आता त्यांनी जे गेले 10-12 महिने लोकांमध्ये दाखवले, मी कसं आहे, मी कसं आहे, तेच लोकांना माहिती आहे. ते आता इतिहास कोणाला माहिती नाही. ज्यांना ज्यांना त्याचा इतिहास माहिती आहे, ज्यांना ज्यांना त्याचं हे स्वभाव माहिती आहे, ती लोकं त्याच्यावरून आहेत. आणि हे जे आता जे युवक आहेत ते आमचेच युवक आहेत, आमचेच मित्र आहेत. कसं होते हळूहळू या लोकांना ते नंतर नंतर कळल. शेवटी तो माणूस कोणाचाच नाही. जो माणूस गेल्या 10 महिन्यामध्ये तालुक्याचे 11 नेते सगळे नेते बदलून आला, त्याला काय पक्ष वगैरे काय नाही. त्याला कामं, निधी, फंड, पैसा आणि त्याची कंपनी चालली पाहिजे, हा त्याचा धंदा, बाकी काही नाही.
काय होईल राजुरी बेल्हे गटामध्ये?
निश्चितपणे राजूर बेल्हे जिल्हा परिषद गटाचा ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे की 100% स्नेहलताई निवडून येणार आहे. आता फक्त आम्हाला अपेक्षा आहे किती मताधिक्य आम्हाला मिळतं. आता दुसरं संदीप भाऊ मगाशी बोलता बोलता राहून गेलं का बा, आता आमचे सर्वांचे आमचे मार्गदर्शक आहे जे गावचे ग्रामनेते आम्ही म्हणून ज्यांना म्हणतो, तर ते जे म्हणतात बा माझ्या पत्नीला सरपंच पद नाही दिलं म्हणून मी तिकडे जातो, हे साफ चुकीचं आहे. निवडणूक 2 पॅनलमध्ये समोरासमोर झाल्या होत्या. 10 सीटं वल्लभ शेळके सरांच्या विचाराची निवडून आली, 7 सीटं दीपक शेठ आवटे यांच्या, 5 सीटं त्यांच्या विचाराची निवडून आली आणि 2 MD Gangale साहेबांच्या विचारात त्यांचं एक सेपरेट पॅनल होतं. असं झालं असताना आमची ज्यावेळेस 10 आम्ही एक संघ झालो त्यावेळेस निर्णय झाला की यांना यांना असं सरपंचपद करायचं. आम्ही एकत्र आलो, बसलो आणि त्यानंतर संदीप भाऊ यांनी निवडणूक एक सर्वसामान्य कुटुंबातील महिला सरपंच होती आहे, ती हाडवळ्यांची सून होती पण आवट्यांची लेक होती.
आणि त्यांनी ते आमचं सीट काही लाख रुपये देऊन फोडलं आणि ते सीटं फोडल्यामुळं आता समोरच्यांनीच फोडलं.
कुणी?
ते जे म्हणतात ना आम्हाला सरपंच पद दिलं नाही शेळके परिवारांनी, त्यांना विचारावं तुम्ही एक सीट त्यांचं का फोडलं, मग तुम्ही का बिनविरोध जर ती पोर सर्वसामान्य कुटुंबातील होती, का तिला बिनविरोध सोडलं नाही? ती तुमची लेकच होती, गोंधळी आवटींचीच मुलगी होती ना ती. मग ते आज जे गावात सांगतात का आम्हाला बा सरपंच पद दिलं नाही, हे चुकीचं आहे. त्यांनी जर एक सीट फोडलं नसतं तर ठरल्याप्रमाणे सगळे बदल आपल्याला करता आले असते. आमची 10ची मेजॉरिटी होती, ती 9 आली, त्यामुळे पुढील बदल करण्यासाठी आम्ही विचार केला. जर आपण राजीनामा दिला आणि परत याच्यामध्ये जर आपली सगळी एक संघ राहिली नाही तर आपल्या जी सत्ता आहे त्याला धोका येईल. असं असून देखील वल्लभ शेळके सर 5 वर्षामध्ये एकाही ग्रामपंचायतच्या कामासाठी तिथं आले नाही. त्यांनी सांगितलं आमच्या गावचे ग्रामनेते दीपक शेठ आवटे आहेत, प्रत्येक कार्यक्रमाला आमचे नाना माऊली शेठ सभापती आल्याशिवाय कुठलाही कार्यक्रम चालू करत नव्हते. 5ही वर्ष त्यांनाच मान दिला, त्यांनाच सन्मान दिला. निवडणूक झाल्यानंतर एक 15 दिवसातच आमचं ट्रॅक्टरचं पूजन होतं, नवीन ट्रॅक्टर खरेदी केली होती, त्याला सुद्धा नारळ फोडायला दीपक शेठलाच बोलवलं. आणि साहेबांना सुद्धा हे मान्य असावं की या ग्रामपंचायतनी कुठल्याही प्रकारे 5 वर्षात मला दुजाभाव केला नाही.
ते का मग तिकडे गेलेत दीपक आवटी?
नाही ना, 100% का गेलेत हे सर्वसामान्य जनतेला माहीत आहे. आता काय हे आमचं आम्ही साहेबांना बोलावं एवढी आमची पात्रता नाही आणि उंची नाही आहे. आम्ही सर्वसामान्य, आम्ही सुद्धा त्यांच्याच मार्गदर्शनाखाली किंवा शेळके सर असतील, नाना असतील यांच्या मार्गदर्शनाखालीच राजकारण करायला शिकलेलं आहे. निश्चितपणे साहेब जरी तिकडे गेले असेल तर निश्चितपणे ते सुद्धा आमचे मार्गदर्शक आहे, राहतील आणि भविष्यात सुद्धा आम्ही त्यांच्यावर तेवढंच प्रेम करू, यात तीळ मात्र शंका नाही.